बदलापूर पूर्व चैतन्य संकुल या परिसरामध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका महिलेचा टेरेसवरून पडून मृत्यू झालेला आहे. नेमकी काय आहे सदर घटना, आपण या लाईव्हच्या माध्यमातून जे आहेत माहिती घेणार आहोत. सध्या आपण बदलापूर पूर्व या परिसरात आहोत. चैतन्य संकुल या परिसरामध्ये श्री चिंतामणी प्लाझा याच गृहसंकुलमध्ये राहत असलेली एक 50 ते 55 वर्षीय जी महिला आहे त्या महिलेचा टेरेसवरून पडून जे आहे मृत्यू झालेला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार असं सांगितले जात आहे की ती जी महिला आहे, सदर महिला दांडेकर या कुटुंबातील असून डिप्रेशनमध्ये होती गेल्या काही दिवसांपासून आणि त्याचमुळे असं काही झालं असावं अशी जी आहे संभावना वर्तवली जाते आहे. मात्र पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी येऊन माहिती जे आहे ते घेऊन गेलेलं आहे. आता नेमकं या मागचं कारण जे आहे ते अद्यापही स्पष्ट होत नाहीये, परंतु फक्त सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आणि आजूबाजूला जे काही रहिवासी राहतात त्यांनी दिलेल्या माहितीनुसार फक्त एवढंच सांगितलं जात आहे की ती महिला डिप्रेशनमध्ये होती आणि त्यांना कळालं नसेल त्यांनी काय केलं ते, परंतु त्यांनी ते टेरेसवर गेल्यात. ज्या वेळेला घरामध्ये कोणीही नव्हतं त्यावेळेला टेरेसवर जाऊन जे त्यांनी वरतून उडी मारलेली आहे. साधारणतः 4 फ्लोअरची जी ही आपल्याला प्लाझा जो आहे हा चिंतामणी प्लाझा बघायला मिळते ही बिल्डिंग, आणि याच्या टेरेसवरून उडी मारल्यामुळे जे आहे त्या महिलेचा जागीच मृत्यू जो आहे तो झालेला आहे. कुटुंबामध्ये त्यांच्या एक मुलगा, मुलगी आणि त्यांचे पती असे चारही जण ते या ठिकाणी राहत होते. आता पुढचा जो काही तपास आहे बदलापूर पूर्व पोलीस स्थानकाकडनं सध्या सुरू असल्याचे आपल्याला बघायला मिळते. मात्र या ठिकाणी एक जनजागृती म्हणून तुम्हा सर्वांना आव्हान आहे, जर घरामध्ये काही वाद असतील किंवा असे काही प्रसंग असतील तर कृपा करून आपल्या घरातील जे काही ज्येष्ठ असतील, कोणी असेल त्यांच्यावरती तुम्ही देखील लक्ष ठेवलं पाहिजे. जर कोणी डिप्रेशनमध्ये असेल तर कृपा करून त्यांना तुम्ही एकटं सोडू नका किंवा दुसरे काही वाद असतील तर ते घरात मिटवण्याचा प्रयत्न करा. आणि जर कधी एखाद्या सोसायटीमध्ये तुम्हाला कुठे काही ग्रिल वगैरे लावलेल्या दिसत नसतील किंवा टेरेस वगैरे असेल त्या टेरेसला वगैरे जर पूर्णपणे कव्हरअप केलेला नसेल तर एक जनजागृती म्हणून आजचा हा व्हिडिओ असणार आहे की कृपा करून तुम्ही या सर्व गोष्टींची काळजी घ्या की टेरेसची जी काही मेन की असते ती की तुम्ही सेक्युरिटीकडे ठेवा किंवा ती अशा ठिकाणी ठेवा की ती लवकर करून कोणाच्या हाती लागणार नाही. ज्या ठिकाणी उंचावरती तुम्ही राहत असाल, ग्रिल नसेल तर तिथे पहिले ग्रिल लावण्याचा प्रयत्न करा. आणि अशा घटना जर घडत असताना तुम्हाला कुठे काही दिसत असेल आजूबाजूला अशा काही संशयास्पद घटना किंवा असं काही होणार आहे तर तत्काळ तुम्ही त्यांच्या कुटुंब जे कोणी असेल सोसायटीतील वॉचमॅन असतील किंवा पोलीस स्थानकामध्ये तुम्ही या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करा. कदाचित आज जर त्या महिलेला कोणी बघितलं असतं वरती वगैरे किंवा असा काही होत असताना तर कदाचित आज त्या आपल्यात असत्या आणि आज जिवंत असत्या. मात्र आताच्याच थोड्या वेळापूर्वी जी ही घटना घडलेली आहे, म्हणजे दिवसाढवळ्या ही घटना घडली, परंतु आपण ही थांबवू शकलो नाही. त्यामुळेच कुठे काही असं घडत असेल तर कृपा करून तुम्हीही लक्ष ठेवा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.